केवायसी झाली का नाही हे कसं तपासायचं, कसं चेक करायचं, कसं कळेल आपली केवायसी झाली का नाही? बरोबर आहे, तुम्हाला हा योग्य प्रश्न पडला आहे. केवायसी कशी करा झाली की नाही हे बघण्यासाठी एकदम सोपी पद्धत आहे. तुम्हाला काय करायचं मी तुम्हाला सांगतो.
तर बघा लाडक्या बहिणीनं, तुम्हाला चेक करण्यासाठी तुमची केवायसी झाली का नाही या Maharashtra going in dot in याच्यावर यायचं आणि बघू शकता इथं पॉपअप होत आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. तर इथं क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असं पेज ओपन होईल. बघू शकता थोडा लोड रेंज नसल्यामुळं थोडा टाईम लागतो. हां, तर काही अडचण नाही. बघू शकता आता इथं लोड होईल. हां, बघू शकता इथं लोड झालेला आहे. तर इथं तुम्हाला ज्याची केवायसी तपासायची आहे, जे झाली का नाही त्याचा इथं आधार कार्ड नंबर टाकायचा आहे तुम्हाला. इथं आधार कार्ड नंबर पूर्ण बरोबर टाकायचा आहे बरं का. इथं आधार कार्ड टाकल्यानंतर खाली बघू शकता तुम्ही, इथं एक कॅप्चा कोड दिलेला आहे, दिसतो ना तुम्हाला. हा एक कॅप्चा कोड इथं बरोबर टाकायचा आहे, एकदम पद्धतशीर एकदम सविस्तरपणे हा कॅप्चा कोड इथं भरायचा आहे आणि खाली यायचं आहे. मी सहमत आहे याच्यावर करायचा आणि ओ टी पी पाठवायचा. तर बघू शकता इथं वॉर्निंग आलं, या आधार क्रमांकाची ई केवायसी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. बघू शकता तुम्ही इथं.
अशा प्रकारे केवायसी झाली का नाही तुम्ही बघू शकता. आणि ज्यांनी बी आपले ई केवायसी कशी करायची तो व्हिडिओ बघितला नाही तर बघू शकता, इथं खाली मी लिंक टाकलेली आहे किंवा चॅनलवरती जाऊन बघू शकता काय प्रॉब्लेम येत आहे ई केवायसी करण्यासाठी, ते व्हिडिओ जाऊन बघा. आणि केवायसी कशी करायची एकदम सोप्या पद्धतीने घरबसल्या तुम्ही करू शकता. धन्यवाद.